नमस्कार मित्रांनो, 7 ऑगस्ट 2024 सकाळचे 10:30 वाजून गेलेले आहेत. दीड महिन्यानंतरही रिंग रोडच्या निविदांचा तिढा सुटेना. MSRDCतर्फे त्रयस्थ संस्थेचा छाननी अहवाल अद्याप गुलदस्त्यातच. रिंग रोडसाठी वाढीव दराने आलेल्या निविदांचा तिढा सुटण्यास तयार नाही. या निविदांची छाननी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने नेमलेल्या त्रयस्थ संस्थेकडून दीड महिन्यानंतरही निविदा छाननी अहवाल प्राप्त झालेला नाही. विधानसभेची निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यास केवळ एक महिन्याचा कालावधी शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे या मुदतीत अहवाल आला नाही तर रिंग रोडचे काम लांबणीवर पडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या रिंग रोडचे काम MSRDCकडून हाती घेण्यात आले आहे. पूर्व आणि पश्चिम अशा दोन टप्प्यात रिंग रोडचे काम करण्यात येणार आहे. या रस्त्याची एकूण लांबी 127 किलोमीटर असून रुंदी सुमारे 110 मीटर इतकी आहे. 127 अधिक 3 म्हणजे 30, 43, जवळजवळ 170च्या घरात आहे. काही पट्टा समजा दुसऱ्या एका मार्गिकेला हे आहे, पण एकंदरीत वर्तुळाकृती 170 किलोमीटरचं असेल. तांत्रिकदृष्ट्या बघून घ्या. रिंग रोडच्या कामाचे 9 टप्पे करून काम देण्यासाठी ठेकेदार कंपनी नेमण्यासाठी महामंडळाकडून निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. 12 कंपन्यांनी निविदा भरल्या होत्या. मुंबई येथे निविदा उघडण्यात आल्या. त्यामध्ये मेघा इंजिनिअरिंग आणि नवयुगा इंजिनिअरिंग या दोन कंपन्या 9 पॅकेजपैकी प्रत्येक 3 असे 6 पॅकेजमध्ये सर्वात कमी रकमेच्या निविदा भरल्या म्हणून त्या पात्र ठरल्या. तर उर्वरित 3 पॅकेजमध्ये PMC infra, roadway solution, India infra आणि GR infra या कंपन्या प्रत्येकी एक पॅकेजमध्ये पात्र ठरल्या असे महामंडळाकडून सांगण्यात आले होते. प्रत्यक्षात निविदांची MSRDCने छाननी केल्यानंतर पूर्व गणनपत्रकापेक्षा, एस्टिमेटपेक्षा 40 ते 50% जादा दराने त्या निविदा आल्या असल्याचे समोर आले होते. हे आपण मागं देखील एका बातमीत सांगितले होते. त्यामुळे प्रकल्पाचा खर्च दीडपटीने वाढत आहे. अडचणीत आलेल्या MSRDCने अखेर निविदांची छाननी करण्यासाठी मुंबई येथील एका टेक्निकल क्षेत्रातील संस्थेची त्रयस्थ म्हणून नेमणूक केली. अद्याप त्या संस्थेकडून निविदा छाननीचा अहवाल MSRDCला प्राप्त झालेला नाही असे अधिकाऱ्यांनी नाव न छापण्याच्या अटीवर सांगितलेले आहे. त्यामुळे रिंग रोडच्या कामास विलंब होत असल्याचे दिसून आले आहे. तरी आपण आत्ता घडामोडींच्या आशयाने काही गोष्टी सांगणार आहोत.
कंपन्यांनी पक्षांना निधी पुरवल्याची चर्चा. रिंगरोडसाठी ज्या कंपन्यांच्या निविदा पात्र ठरल्या आहेत, त्यामध्ये कथित निवडणूक रोखे घोटाळा प्रकरणातील कंपन्यांचा समावेश आहे. या कंपन्यांकडून नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काही राजकीय पक्षांना निधी पुरवण्यात आली असल्याची चर्चा आहे. त्यामुळे रिंगरोडच्या कामासाठी त्या आग्रही असल्यामुळे या पेचातून मार्ग कसा काढावा असा प्रश्नही निर्माण झाल्यानेच हा अहवाल बाहेर येत नसल्याची चर्चा आहे. उरली गोष्ट बातमीनंतर. काल देखील आपण सांगितलं की आज आपल्या शेजारी भारताच्या एकंदरीतच सगळा शेजार धगधगट आहे. तर ज्या कुणाची काही अपरिहार्यता असेल, ज्यांनी आणखीन अवॉर्ड उचलले नसतील, तर त्यांना विनंती आहे की जी काही कारणं असतील तर त्या कारणांचा पाठपुरावा होईलच. पण आज कच्चा बाजार म्हणजेच मार्केटमध्ये जमिनींची किमत्या कमी आणि हाती पडणारा पैसा जास्त. तर जे कोणी आणखीन जे काय अपरिहार्यता आहे, प्रत्येकजणाची स्वतःची चॉईस आहे, त्याच्याबद्दल आम्ही काल देखील सांगितलेलं आहे. तर जर का मध्यम मार्ग स्वीकारून की आत्ता तुम्ही मावेजा स्वीकारून जरी पुढं तुम्हाला काही आक्षेप असेल तर तो नंतर तुम्ही लवादात जाऊ शकता, असं आम्ही आवाहन करत आहे सविनय की बाबा प्रकल्प लांबणीवर गेला तर तुम्ही म्हणताल की आमचं व्याज चालू असणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही हुशार आहात, तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो शिरसावंद. पण एवढंच सांगा मला की ते व्याज मिळणार आहे. तर आज पुढं प्रकल्प ज्यावेळेस कार्यान्वित होण्याकडे मार्गस्थ असेल तर त्यावेळेस फक्त सांगा की बाजारामध्ये त्या पैशाची किंमत काय असेल. म्हणजेच की इतर समजा जमिनीला जमीन घ्यायची म्हणली तर तिचा दरसाल दर शेकडा वाढीचा दर हा तुम्हाला मिळणाऱ्या व्याजापेक्षा जास्त असेल का? तारतम्य भाव आपलं नेहमी म्हणणं असतं, दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. मागे स्नेह रिझॉर्टला गेल्यानंतर लाईव्ह केलेलं आहे. त्याचा अर्थ एकच आहे की जिथं कुठं असू, जेव्हा केव्हा असू, आपल्या शेतकरी मित्रांना लाईव्ह आपण माहिती पुरवण्याचा प्रयत्न करू या आशयाने. परांडवाडी कुठं आली? उरसे टोलच्या शेजारी. ह्या भागात नदीपात्रालगत इथं चौफुली आहे, त्याची डिझाईन आहे माझ्याकडं, तो व्हिडिओ लवकरच बनवेल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माहिती इतरांच्या कामाला येणार असेल तर शेअर करा. भविष्यात नोटिफिकेशन हवे असतील तर बेल आयकॉन प्रेस करा. आपला अभिप्राय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसेच व्हॉट्सअप क्रमांक 9307616630वरती देखील आपला अभिप्राय कळवा. आज Pune ring road जो काही समजा आत्ता तांत्रिकदृष्ट्या 123 असेल किंवा प्रत्यक्षात इतर मार्गिकांच्या लांबीप्रमाणे 170 किलोमीटर असेल, मग इतर मार्गिका म्हणजे केंजळे इथून सुरू होणारी पुणे बेंगलोर ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेची लांबी, सामायिक लांबी किंवा विशेष करून पुणे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगरची सामायिक लांबी. एकंदरीतच ह्याच्यामुळं PMRDAची आज जवळजवळ मुंबईपेक्षाही मोठी क्षेत्रफळाच्या दृष्टीने ठरत आहे, तर विकासाच्या दृष्टीनेही येत्या काही दिवसात मोठी ठरेलच, त्यात यत्किंचितही शंका नाही. पुण्याच्या जो विकासाचा आपण सगळा ठोकताळा पाहतो त्या आशयाने.
एकच विषय, तांत्रिक अडीअडचणींना सामोरं जावं लागत आहे. तर जे कोणी थांबलेले असतील तर त्यांनी नुकसान भरपाई उचलून पैशाचा योग्य गुंतवणुकीचा पर्याय आज स्वीकारावा, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला परतावा किंवा त्याची फळं चांगली चाखायला मिळतील. हा वैयक्तिक मत आहे, प्रत्येकाचं मत मतांतर वेगळं असू शकतं. आशा करतो आत्तापर्यंत जी काही माहिती आम्ही प्रामाणिकपणेच तुमच्यासमोर घेऊन आलो त्या आशयाने हा नैतिक मौलिक अधिकार आम्ही जपलेला आहे. शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न.